नर्मदे या ठिकाणी बघा, मी आहे ना शूलपाणी जंगलात आहे. या आदिवासी लोकांची घर आहे. इथून मी चाललेलो आहे, जे आपल्याला 2 दिवस लागणार. या ठिकाणी जे आहे हे माझ्या दोन्ही बाजूने ना साबर कांडे आहेत. आणि हा राजा माझ्या आहे ना हा संघच आहे. बराच वेळ झाला आहे. सावलीला बसतो परत येतो, सावलीला बसतो परत येतो. हे बघा, हे साबर कांडे आहेत दोन्ही साईडनी आणि इथं मधून रस्ता आहे. आणि असे परिक्रमाचे आदिवासी लोकांचं असं ही शेती एकदम अशी याच्यावरती आहे बघा. हे शेती अशी, हे शेती पावसाळ्याच्या वेळेसच होणार, इथं काय पाणी थांबत नाही, पूर्ण कोरडं झालं कारण साग आहे फक्त. हे बघा, याच्यात काय येणार आहे, संपली शेती. हे असे दगड ह्यांचे अशी परिस्थिती आहे इकडे ह्यांची. आणि आपली परिक्रमा ह्या मार्गे चालते आणि आपल्या परिक्रमावासी ह्या मार्गे चालतात. मैया किनारी जे आपल्याला पाणी दिसते ते मैयाचं आहे. हो. आणि आपण चाललो आहे अशा ठिकाणी. आणि खरोखर सांगतो, एक तर वृत्तले बराच लांब चढून आले. हे बघा, असे पुढे बाबा चाललेत. आम्ही आत्तापर्यंत 6 जण परिक्रमावासी जे भेटले आम्हाला, 6 जणांना पार करून आलो आहे. आणि दोघंजण पाठीमागून येतात आमच्या. हे बघा, सपाट रोड असल्यावर जरा चालायला पण काय वाटत नाही, फटाफट चाल निघते. हे लोकांची अशी घरं आहेत. हे बघा, हे पोरं आहेत, हे येतात चॉकलेटसाठी येतात, पुढे पुढे चॉकलेटसाठी येतात. कारण आदिवासी इथे दुकान हे ते असणार, पण हे ज्यावेळेस परिक्रमावासी त्यावेळेस आपल्या चॉकलेटसाठी येतात परिक्रमावासी. आणि त्यांना पण चॉकलेट दे, आणल्यात मी चॉकलेट त्यासाठी. हे बघा, हे असं जंगल आहे आणि हे पोरं येतात. हे बघा, आणि पण थोडं सावलीला उभे राहून थोडं चॉकलेट देऊ त्यांना, ते इथंच देऊ. हे अशी त्यांची घरं आहेत. ऐसा आ जाओ.
नर्मदे हर. चॉकलेट दिल्यात त्यांना, तर चॉकलेट दिल्यात, ते चाललं आहे. ते वजन वागवायचं ना, वजन माझ्याकडे एकतर जास्त वजन उतरलं आहे. या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आहे ना मी आता आलेलो आहे. असं जे आहे ते आपल्या शूलपाणी जंगल आहे. जंगलातून हापेश्वरवरून आलो आहे आणि इथे जे टू व्हीलरवाला रोड आहे, टू व्हीलरवाला रोड आहे, टू व्हीलर येतात या रोडने. ह्या जंगलात आदिवासी लोक राहतात ना ते, कारण त्या एक गाडीची भरपूर गरज आहे आणि त्यांच्याकडं टू व्हीलर आहे, कारण हा टू व्हीलरचाच रोड आहे. हे अशी यांची घरं आहेत, चांगली चांगली घरं काय काय बांधल्यात. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा मी शूलपाणी जंगलामध्ये, हे शूलपाणी जंगल आहे. आता इथून असा वर चढत चढत आलेलो आहे, फार खाली होतो. जे पाणी चाललं आहे ना तिकडे खालून त्या डोंगर, म्हणजे एवढे डोंगर आहे ना पार करून आलो आहे. त्या डोंगराच्या पलीकडं, त्या डोंगराच्या पलीकडं होतो. म्हणजे एवढे डोंगर पार करीत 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 हा डोंगर आहे एक. ह्या डोंगराला एक सरळ रोड आहे वर, तो रोड बनवलेला आहे. तर पिकअप गाडी आणि टू व्हीलर येते आणि बाकीचे ट्रॅक्टर वगैरे नाही का ते येतात. सरळ वर आहे, सरळ हा रोड, तर हा डोंगर पार करायचा आहे. या हा चढला का परत एक डोंगर, हे असे डोंगर पार करीत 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 आपलं शूलपाणी जंगल संपणार आहे. नर्मदे हर. या ठिकाणी बघा ही नर्मदा मैया आहे तिकडनं आणि ह्या सापुद्र तो सातपुडा पर्वत आहे, त्या पर्वतातून नर्मदा मैया वाहते. आणि ह्या ठिकाणी मी आहे ना एवढे डोंगर पार करीत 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 इथपर्यंत आलो आहे. मोठमोठे डोंगर खाली उतरून आता वर चढून आलो आहे, भरपूर वर चढलो आहे. वर चढून आता आम्हाला परत खाली उतरायचं आहे. खाली उतरून परत दुसरा डोंगर, छोटे मोठे डोंगर पार करीत करीत हे बघा एवढे मोठे हे सातपुडा पर्वत, भरपूर पर्वत आहेत, भरपूर डोंगर पार करून आम्हाला आमची परिक्रमा अशी ह्या डोंगर पार करून करून चालते. ह्या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहे. हे घर आहे चांगले स्लॅबमधलं, चांगल्या प्रकारचं आहे आणि इथे एक टावर पण आहे. नर्मदे हर. या ठिकाणी वर आल्यानंतर विचारतात बाबाजी कुठून जायचं कसं. नर्मदे हर.
या ठिकाणी बघा, आम्ही आता इथे आलेलो आहे. हे जे शूलपाणी जंगल आहे, हे आमची मैया, हे मैयाचं थोडं दर्शन घेतले आणि दर्शन घेऊन निघाले. इथे ना हे जे काळ्या कौलाचं घर दिसतं ना, इथे एक आहे ना किराणा मालचं दुकान आहे, छोटा किराणा मालचं दुकान आहे. आणि आता आम्ही जो चाललो आहे तो ह्याच्या हे पहा, या ठिकाणी आहे. तर बाबाजी पुढं चाललेत आणि हे सर्व पहाडी एरिया आहे, जंगल एरिया आहे. ह्या जंगल एरियामधून आम्हाला जायचं आहे. आणि हे टावर आहे, हा एअरटेलचा टावर आहे. हा जो टावर आहे एअरटेलचा टावर आहे. एअरटेलला फुल रेंज आहे इथं. आणि आपल्याकडं बॅलन्स नाही, बॅलन्स मारतो आहे. बघूया, कोणी हॉटस्पॉट पण द्यायचं नाही इथं, दिले तर ठीक आहे, त्यांची भाषा नाही कळत आपल्याला. बघू. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, हे सातपुडा हा, हे जंगल शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलात आहे, शूलपाणी जंगलात हे पूर्ण जंगल. आता कितीतरी डोंगर पार करून आलो आहे छोटमोठे आणि इकडनं आलो आहे ह्या साईडनी. आणि ही नर्मदा मैया आहे, मैया इथे मैया आहे. आणि आम्हाला जायचं आहे ते तो मोठा डोंगर, ते पण आता पार करीत करीत भरपूर मोठमोठे. तिकडनं तो आहे तो दक्षिण तट आहे, तर सातपुडा पर्वत आणि हा आहे तो उत्तर तट. ह्या तटावरून आमची जी परिक्रमा, आता मी उत्तर तटावरती, उत्तर तटाचं शूलपाणी जंगल आहे, ह्या जंगलामध्ये. आणि आता आम्हाला जो सडक लागणार आहे, रोड खरोखर आहे ना चांगले रोड आहेत. आणि हा जो टावर आहे ना, हा एअरटेलचा टावर आहे. इथं एअरटेलला फुल रेंज आहे आणि एअरटेलला रेंज असल्यामुळं इथे काही प्रॉब्लेम नाही. आता आम्हाला थोड्या वेळात सडक लागणार आहे, सडक येणार आहे कारण इथे इथपर्यंत रोड आलेला आहे. रोड आल्यामुळं आता थोडंसं चालायला पण काही वाटणार नाही. रोड आहे. हे सर्व आम्ही आता ह्या ठिकाणी जे आहे ना, ह्या ठिकाणी आलो आहे. तो हा परिक्रमा रोड आहे. परिक्रमा रोड तो पहिला रोड त्या किनारा मार्गे होता. तिकडे जे सरदार सरोवरचं बॅकवॉटर असल्यामुळं आम्हाला ह्या जो एवढ्या लांबून यावं लागतं आहे, ह्या ठिकाणावरून भरपूर लांबून यावं लागतं. हे बा, हे असं इथे ह्या ठिकाणी आहे ना, ह्या ठिकाणी अशी थोडी थोडी शेती आहे ह्या लोकांची. पण शेतीमध्ये आता इकडं पाण्याचा काही हे नसल्यामुळं इथे पूर्ण शेती पडीक आहे, पावसाळ्याच्या याच्यावरतीच करतात. आता ह्या टायमाला शेती नसते. जिथं जिथं आता पाण्याचा भाग आहे तिथं तिथं मैयाचं पाणी आहे, तिथं हे लोक, ह्या लोकांची जिथे शेती आहे तिथे करू शकतात, करतात. आणि हे पहा, हा जो आहे ना या ठिकाणी आहे ना, या ठिकाणी संपूर्ण संपूर्ण हा हा शूलपाणी जंगल, डोंगर भाग, पर्वत आहे आणि याच्यानंतर विंध्य पर्वत लागणार आहे. विंध्य पर्वत आहे आणि विंध्य पर्वतात आम्ही विंध्य पर्वतातून आमचे परिक्रमा जाणार आहे. सातपुडा पर्वत, विंध्य पर्वत, मांधाता पर्वत. म्हणजे ही जी मैया मैया जी आपल्याला पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते ना, ही संपूर्ण पर्वत फोडून तोडून, संपूर्ण पर्वत फोडून तोडून वाहते. हे सर्व एवढे मोठमोठे पर्वत फोडून मैया समुद्राला, अरबी समुद्राला जाऊन मिळते. ती गुजरात या ठिकाणी, मिठी तलाईला गुजरात या ठिकाणी जाऊन मिळते. आम्ही मिठी तलाईला जाऊन परत आम्ही ओंकारेश्वरवरून परिक्रमा उचललेली आणि मिठी तलाईला समुद्रातून पलीकडे गेलो. समुद्रातून परत आता दक्षिण तटावरून उत्तर तटावरती आहे ना ही जी परिक्रमा करतोय. आता आम्हाला रोड लागेल. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपण आलो आहे ना ते आंबाचापडी हे गाव आहे. ह्या ठिकाणी आहे ना आपल्याला सडक लागलेली आहे. म्हणजे आपण कच्चा रोड सोडून आलेलो आहे. कच्चा रोड सोडून आपल्याला आहे ना ही सडक मार्ग लागलेला आहे. आपण आता सडक मार्गे चाललो आहे. हे जे आहे तो आंबाचापडी. आंबाचापडीमध्ये आपल्याला सडक आहे आणि आपण सडक मार्गे चाललेलो आहे. हे जे गाव आहे आंबाचापडी, शूलपाणी जंगलामध्ये हे जंगल आहे. ह्या जंगलात गाव आहे आंबाचापडी आणि ह्या ठिकाणी मी आंबाचापडी गावात आलेलो आहे. आणि नंतर मला जे पुढे जायचं आहे ते अजून भरपूर लांब आहे. तर बघूया आपला आश्रम कुठपर्यंत आहे. आश्रमाचा काही ठाव ठिकाणा नाही आहे. आश्रम आहे का नाही आहे ते माहिती नाही आहे, पण भेटणार. छोटे छोटे आश्रम असतात. एक आपल्याला खिचडी भात तरी भेटतो. या ठिकाणी आंबाचापडी गाव आहे. नर्मदे हर.